च्या मायला मी विचार करतोय की मी दोन युग जगलेलो, दोन मी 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 दोन युग जगलेलो, दोन. मी एकटाच नाही जगलो, तुमच्यातलं बी कोणी जगलं असेल नसेल. दोन युग असं म्हणजे बरेच जण जगले असेल दोन युग. मी एकटा म्हणून की मी मी जगलो म्हणून असं म्हणत नाही मी, पण ते दोन युग असे आहेत केले मी. एक युग आहे दो दोन हजार दहाच्या खालचं, म्हणजे नऊ आठ सात सहा पाच असे दोन हजार दहाच्या खालचं. आणि एक युग आहे दोन हजार दहा ते दहाच्या पुढचं, म्हणजे दोन हजार दहा ते दोन हजार सव्वीस, दोन हजार सव्वीस असं मी या दोन काळाचं वर्णन सांगणार आहे. पण आणि त्यात पुन्हा एक विशेष म्हणजे मी असं ऐकलं होतं की त्यावेळेस मी शिकत होतो का दोन दोन हजार दहाच्या खाली मी तेव्हा मला वाटतंय दहा दहाच्या खालीच मी पाचवी सहावीला सहावी सातवीला असेल त्यावेळेस मला सरांना शिकवलं होतं. सरांना म्हणजे मला नव्हतं शिकले एकट्याला, सगळ्या वर्गाला शिकवलं होतं. आणि मी मध्ये पाटलं होतं, पण मी एक पण ऐकलं की सरनं त्यावेळेस आम्हाला सांगितलं होतं की भारत हा प्रगतशील देश आहे, म्हणजे भारताची वाटचाल प्रगतीच्या दिशेने चालू आहे. प्रगती कोणती मजा नका करू, प्रगतीच्या वा म्हणजे प्रगतीच्या दिशेनं भारताची वाटचाल चालू आहे असं आम्ही त्यावेळेस सरांना सांगितलं होतं आम्हाला. आणि ते आम्ही ऐकलं होतं, म्हणजे त्यात मी पण बसलो होतो, मी पण ऐकलं. तर ते आहे एक युग युग झालं प्रगतशील. आणि दुसरं युग आहे हे कोणी मला सांगितलं नाही आणि मला कोणी कुठं वाचलं नाही आणि कुठं पाहिलं बी नाही की पण पण मा माझ्या माझ्या अंदाजे भारत हा प्रगतशील म्हणून प्रगत झालेला आहे. खूप काही भारतात प्रगत झालेलं आहे. आणि ती प्रगती प्रगतशील भारत आणि प्रगती प्रगत भारतात झालेली प्रगती ह्या दोन युगाचं मी रोज एका व्हिडिओमध्ये वर्णन करणार आहे. तुम्हाला आवडलं व्हिडिओ तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओला कमेंट करा तुम्हाला जर आवडला तर बरं का. मी दोन युगाचं सा तुम्हाला सांगणार आहे.